विसरवाडी येथे हस्ती बँकेचे रक्तदान शिबिरात एकावन्न रक्तदात्यांनी व दोनशे एकावन्न लाभार्थ्यांनी मोफत आरोग्य शिबिरात तपासणी केली. विसरवाडी येथे हस्ती कोऑपरेटिव्ह बँक लिमिटेड दोंडाईचा अंतर्गत विसरवाडी शाखेचा नववा वर्धापन दिनानिमित्त रक्तदान शिबिर, मोफत आरोग्य तपासणी शिबिर आयोजित करण्यात आले होते. यावेळी या आरोग्यदायी शिबिरात चांगला प्रतिसाद मिळाला, तर रक्तदान शिबिरात महिलांचाही उत्स्फूर्त प्रतिसाद मिळून आला. यावेळी शिबिराचे उद्घाटन याप्रसंगी सोना योगेश अग्रवाल, सपना राजेश कटारिया, नेहा जयेश अग्रवाल, उषाबाई बाळू साळुंखे, वैशाली चंद्रकांत ईशी महिलांना बहुमान देण्यात आला होता. या कार्यक्रमाप्रसंगी हस्ती कोऑपरेटिव्ह बँक दोंडाईचा अध्यक्ष कैलास जैन, विसरवाडी पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक नरेंद्र साबळे, प्राचार्य एन बी अहिरराव यांची प्रमुख उपस्थिती होती. यावेळी एकावन्न रक्तदात्यांनी रक्तदान केले. याप्रसंगी रक्त संकलनासाठी नंदुरबार येथील जनकल्याण रक्तपेढी डॉक्टर अर्जुन लालचंदानी व पथक, सुरत येथील किरण सुपर मल्टी स्पेशालिस्ट हॉस्पिटलचे स्त्रीरोग तज्ज्ञ, बालरोग तज्ज्ञ, कान नाक घसा तज्ज्ञ, हाडांचे तज्ज्ञ, जनरल फिजिशियन असे तज्ज्ञ डॉक्टरांच्या तपासणीत दोनशे एकावन्न लाभार्थ्यांनी मोफत आरोग्य तपासणीचा लाभ घेतला. विसरवाडी शाखा सल्लागार समिती अध्यक्ष योगेश हिरालाल अग्रवाल, उपाध्यक्ष प्राध्यापक प्रमोद मांडे, विनोद कुमार अग्रवाल, राजेश कटारिया, जयेश हनुमान प्रसाद अग्रवाल, बाळू साळुंखे, अनिल शर्मा, शाखा व्यवस्थापक चंद्रकांत ईशी, कर्मचारी खालिद सय्यद, पुनीत वाणी, वैभव सूर्यवंशी, स्वप्नील वळवी, वीरसिंग वसावे, किसन हिरे, जावेद खाटे, कीर्तेश अग्रवाल यांनी कार्यक्रम यशस्वीतेसाठी परिश्रम घेतले. याप्रसंगी गावातील ग्राहक, सल्लागार, हितचिंतक, शैक्षणिक, राजकीय, सामाजिक, व्यापारी वर्गातील गणमान्य व्यक्तींनी बँकेत भेट देऊन वर्धापन दिनाच्या शुभेच्छा दिल्यात.
आज अ, दिनांक बारा एप्रिल दोन हजार पंचवीस हस्ती कोऑपरेटिव्ह बँक दोंडाईचा शाखा विसरवाडी याचा नवव्या वर्धापन दिनानिमित्त अ, आरोग्य शिबिर आणि ब्लड कॅम्प आयोजित केलेलं आहे. आरोग्य शिबिर किरण हॉस्पिटल यांच्या सौजन्याने आपण आयोजित केलेलं आहे. त्यात अ, किरण हॉस्पिटल सुपर मल्टीस्पेशालिटी सुरत इथले तज्ज्ञ डॉक्टर आलेले आहेत. त्यात अस्थिरोग तज्ज्ञ, बालरोग तज्ज्ञ, अ, महिला गायनोलॉजिस्ट आणि अस्थिरोग तज्ज्ञ आणि जनरल फिजिशियन आणि बालरोग तज्ज्ञ असे सर्व डॉक्टर आपण बोलवले आहे. आणि त्याचबरोबर अ, जनकल्याण बँक अ, नंदुरबार यांच्या सौजन्याने आपण ब्लड कॅम्प आयोजित केलेले आहे. दरवर्षी हस्ती बँकेचा वर्धापन दिनानिमित्त आपण सामाजिक कार्यक्रम घेत आलेलो आहे. मागच्या वर्षी पण आपण असेच कार्यक्रम घेतलं होतं, यावर्षी पण आपण हे कार्यक्रम घेतलेलं आहे. अ, आतापर्यंत जवळजवळ चाळीस ते पंचेचाळीस रक्तदाते त्यांनी रक्तदान केलेलं आहे आणि दोनशेच्या जवळपास आरोग्य शिबिरामध्ये लोकांनी अ, सहभाग घेऊन आणि आपली आरोग्याची तपासणी केलेली आहे. सध्या अजून आहे. आज कसं आहे, थोडं वातावरण गरम असल्यामुळे, हनुमान जयंती असल्यामुळे थोडं लोक अजून येण्याचा प्रयत्न करतायत. तरी अ, अजून बँके हस्ती बँकेतर्फे आवाहन करण्यात आलेलं आहे की ज्यांना श- शिबिराचा लाभ घ्यायचा त्यांनी येऊन शिबिराचा लाभ घ्यावा आणि हस्ती बँकेला हे सामाजिक कार्यामध्ये आम्हाला साथ द्यावी.
Bureau report, Navapur Express News, Visarwadi.